नमस्कार सई मॅडम.
नमस्कार.
नमस्कार प्रसाद दादा.
नमस्कार.
अरे बाप रे, खडी नाटकाची टीम आली आहे बा. तुम्हाला आहे ना गैऱ्या शुभेच्छा बा. आता माझ्या हे गेटअप बघून तुम्ही म्हणत असाल की मी कोण आहे बा, तर मी तोच आहे बा, गुरुजी. हा गुरुजी. काय माझ्या नशिबी गुरुजी आलाय काय माहिती. ते जमदाडे साहेब आहेत ना, त्यांचे दोन पोर आहेत ना, त्यांच्या अभ्यासात काहीच होत नाही बा. म्हणून त्यांनी काय केलं, त्यांना हॉटेल टाकून दिलेलं आहे. आणि मला म्हटले की तुम्ही गुपचूप गेटअप करून जा आणि बघा ते काय करतायत बा. आता मी गुरुजी आहे, मी सर आहे. तुम्हाला सांगतो, माझ्या घरी आहे ना फॅन्सी ड्रेसचा अड्डा झालेला आहे. मी कुठला बी गेटअप करून गेलो तर लगेच लोक मला ओळखतात. हा ना, हे म्हणजे कसं झालं माहितीये का, फर्जंद पिक्चर मध्ये प्रसाद दादानी वेगवेगळे गेटअप केले होते, तर त्यांना आहे ना मावडे सोडून बाकीचे सगळे लोक ओळखत होते की हे प्रसाद ओकाचे बा. हा, गैरा बोलून बोलून दमलो बाबा. सकाळपासून आहे ना मला भूक बी गैरी लागली आहे. तर आता बघू बा की हॉटेलमध्ये काय आहे का खायला. अरे हॉटेलमध्ये आहे का रे कोणी?
नाही, मी नाही, मी नाही, मी नाही, जा, मी नाही. ए या, ए, हा आवाज कुठेतरी ऐकल्यासारखा वाटतोय ना?
अरे हो रे, पण यो माणूस जरा यागला वाटत म्हणा.
ए पण ए या तर आपले गुरुजी बोलतात, हे आपले गुरुजी तर नसतील?
ए या पटकन या, ए या पटकन या.
नाही नाही नाही, हे आपले गुरुजी नाही.
अयो, या माणसाने आल्याला जोक केला म्हणजे आपला गुरुजी नाहीच आहे. म्हणजे ऍक्च्युली आपले गुरुजी हायच नाही, म्हणजे नाही म्हणजे नाही नाही नाहीच हाय.
ए, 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 व्हेरिएशनचा बादशाह, थांब ना जरा. मला सांगा, हे हॉटेल चालू आहे का?
नमस्कार, आमच्या हॉटेलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार,
अरण्या, आपण आपल्या पाहुण्यांचं स्वागत करूया.
धन्यवाद धन्यवाद. हा सर.
करूया. चलो, 1 2 3.
करूया. आले आले पाहुणे, आले आले पाहुणे, बघा आमचे हॉटेल, बघा आमचं हॉटेल.
आले आले पाहुणे, आले आले पाहुणे, बघा आमचे हॉटेल, बघा आमचे हॉटेल.
आले आले पाहुणे, बघा आमचे हॉटेल.
हा, मग व्यवस्थित ये, मग जुळवू.
अरे हे काय यमक आहे का रे? नको नको नको. हॉटेल म्हणजे छान आहे बा, पण चालत नाही वाटतं हॉटेल, कस्टमरच नाही ना.
ऍक्च्युली काय झालं म्हणजे अजून ते सुरूच नाही झालेलं आहे, म्हणजे त्याचं इनॉग्रेशन नाही झालेलं आहे, इनॉग्रेशन नाही झालेलं आहे.
काय नाही का? काय काय काय? अरे दलिंदर, इनाग्रेशन म्हणतात ना रे त्याला. तू नको ना रे इंग्रजी बोलत जाऊ.
अरे ना, तुला नाही बोलतायत तर कशाला बोलतो? कस्टमर, तुम्ही आमच्या या हॉटेलचे उद्घाटन
हा,
हो
कराल का?
मी माझ्या हाताने?
हा,
अरे बापरे, म्हणजे मला एवढा मोठा मान.
नाही, मानबिन काही नाही.
मा
ऍक्च्युली या वसारीने आवरा मोठं वर बोर्ड लावलाय ना, आमचा हात पोचत नाही म्हणून तुम्ही चला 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 चला, कपडे काढा.
या या, म्हणजे इकडे या बोर्डावरचा कपडा काढा.
असा असा असा.
या या.
आय
ए, हे, हे, चिची झिंची चिची झिंची चिची झिं झिं.
ए, एक मिनिट, एक मिनिट. अरे असं काय नाव आहे? बायकोचा ढाबा?
हा,
हे कोणी ठेवलं असं नाव?
ऍक्च्युली काही झालं, आमचा बाबा आहे ना, त्याला तीन तीन बायका आहेत.
काय? हा, अरे बापरे,
मग तो बोलले काहीतरी बिझनेस करायला पाहिजे, म्हणून त्याने ठरवलं आपण हॉटेल काढूया.
असं असं. हा,
मग आता हॉटेल काढूया असं बोललं रे बोललं का आमच्या तीन मम्म्या आहेत ना, ते आपसात नुसते भांडणं करायला लागले.
मम्म्या असं.
अरे माझं नाव ठेव, माझं नाव ठेवलंच पाहिजे.
ए, व्हेरिएशनच्या बादशाह मुद्द्यावर येणार आहे.
हा, मग आमच्या बाबाने एक मधला मार्ग काढला, मुंबई ते नागपूर.
कुठला कुठला? अरे तो नाही ना रे, तो नाही ना रे. बायकोचा ढाबा हे नाव कसं ठेवलं?
हा हा, ते बायकोचं ढाबा. मग म्हणून आमच्या बाबांनी बायकोचं ढाबा असं नाव ठेवलं. म्हणजे प्रत्येक बायकोला वाटलं पाहिजे यो मांदा ढाबा.
असं का? तुझ्या पप्पा आणि तू दोन्हीच्या दोन्ही बिंडोक हे.
कळलं का?
बायकोचा ढाबा म्हणे दिवसभर राब राब राबा, संध्याकाळी थकवा घालवायला बायकोचा ढाबा. अरे कोणी लिहिली रे ही कविता? ही अशी तू?
मी लिहिली ही कविता. मी आहे कवी मनाचा माणूस.
अरे बापरे,
या कवितेचा कवी मी आहे.
बरं मला भूक लागली आहे, काहीतरी द्या ना बॉस जेवायला.
हा हा,
ऑर्डर घे, ऑर्डर घे, ऑर्डर घे.
what can I do? This is a lunch, dinner, five strike and volution, physical म्हणजे ओडिशाचा पाठा.
काय काय तुम्ही बाय ना इंग्लिश झाड्या, याच्यानंतर इंग्रजी बोला ना तुझ्या जिभेला गाठच मारून ठेवीन. पंढरी, तुमच्या हॉटेलची स्पेशालिटी सांग बुवा.
आमच्या हॉटेलची स्पेशालिटी आहे फक्त 20 रुपयात, फक्त 20 रुपयात अनलिमिटेड व्हेज थाळी.
हा हा, अरे बापरे, 20 रुपयात अनलिमिटेड व्हेज थाळी?
हो.
आणि नॉन व्हेज?
नाही, नॉनव्हेज आम्ही सर्व नाही करत.
अरे आवडतं मला नॉन व्हेज.
नाही, पण आम्ही नाही करत.
नाही?
बऱ्याच लोकांना इथला नॉनव्हेज आवडतं,
हा,
पण आम्ही नॉनव्हेज सर्व करू शकत नाही. आम्हाला वरून ऑर्डर आहे तिकडनं. मग
अरे जाऊ दे जाऊ दे, माझ्या पोटात आहे ना भूक भूक गाडी चालू झाली आहे, भूक भूक करतय माझ्या पोट. लवकर आणा ना, गरम थाळी आणा एकदम.
ओके अरण्या, मी वरण भात वगैरे घेऊन येतो, तोपर्यंत तू कस्टमरचं मनोरंजन करशील.
दादू? हो दादू, करतो ना मी.
हा, नंतर पेमेंट पाठवून देतो तुझं.
हो हो. I request to you, म्हणजे आयुष्यात पहिल्यांदाच मी एक मिमिक्री ॲटम इकडे सादर करणार आहे.
असं का? बरं,
म्हणजे ॲक्च्युली मी कधीच ह्यो ॲटम सादर केलेला नाही.
कधीच केलं नाही.
म्हणजे this is my first डुब्बू.
डुबू तू डुबून मरत का नाही रे? कर चालू कर.
हा चालू करतो.
हा हा,
फक्त ह्यो मी जो आवाज करतो तो तुम्ही ओळखून दाखवायचा.
बर बर, हा हा.
ओके?
काय वेगळा आवाज काढला बा, ओळखलाच नाही मी.
अरे मेंढ्याचा आवाज.
हा का? बर बर बर,
अच्छा, अजून एक तुम्हाला चान्स देतो, तुम्ही ओळखून दाखवा.
हा बर बर बर.
हा.
हा आपण एकदमच वेगळा होतो बा. काय हे?
यो छोटा मेंढा आहे.
हो का?
म्हणजे अजून त्याला जमत नाही ना, म्हणून तो करतो.
बर,
मोठा झाला की तो करणार.
म्हणून असं का? पण भलतं मोठ्याने केलं बा त्याने.
आलू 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 ठुमकू तू नारुलू चुकू तू मानू मुरडू तू हिरवू रानू.
अरे आला बाबा.
आलू ठुमकू तू नारुलो चुकू तू मानू मुरडू तू हिरवू रानू.
अरे वा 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 वा.
धनू धनू मला जरा मदत करू.
आलू आलू आलू.
ठेवा ठेवा, लवकर ठेवा खाली.
अगं आई ग, मेले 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 ग बाई मेले.
इकडे इकडे, लवकर वाढा रे, लवकर वाढा, जेवतो मी पटपट.
हा ठीक आहे ठीक आहे, एक मिनिट. हा एक मिनिट एक मिनिट.
अरे वा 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 वा, एवढा भात. हा, भूक गैरी लागली आहे बा मला.
अरुण आता विहीर कर बरं.
हा एकच मिनिट आहे दादा.
या विहिरीत पडून तू मरत का नाही? अरे भाताची विहीर कर.
ओ भात म्हणे असं बोल, असं बोल.
नाही तुम्ही नाही तुम्ही नाही तुम्ही नाही तुम्ही नाही तुम्ही नाही करायचं. आम्ही तुमच्यासाठी सर्व करणार आणि मग हे आम्ही तुम्हाला सर्व करणार.
असं का?
हा इकडे तुम्ही असा हात असे बांधून ठेवतो, तुम्हाला काही त्रास नाही देणार.
बर बर बर, लवकर.
तुम्ही आमचे प्रेस्टिजियस कस्टमर आहात.
बरं बरं, 10 मिनिट
हा ये, हा चला चला, विहीर कर विहीर कर.
वीर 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 करायची.
हा
लवकर कर.
चाला रे, वीर आवरी खोदली, पाणीच नाही याला.
पाणी नाही आलं, ठीक आहे. मग आपण हे वरणाचं पाणी त्यात टाकूया.
हो.
वरणाचं पाणी टाकूया.
टाका टाका टाका.
ए
धरण फुटला, धरण फुटला, धरण फुटला, धरण फुटला, धरण फुटला.
धरण फुटलं धरण फुटलं धरण फुटलं धरण फुटलं.
सगळे गाव इकडे तिकडचे सगळ्या गावामध्ये धरण गेलं, सगळ्या गावामध्ये पाणी गेलं. काय करू?
बांध बांध लाव बांध लाव बांध लाव.
बांध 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 बांध, एक मिनिट, बांध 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 बांध
हे चपाती घे चपाती घे, बांध लाव तिकडनं. हा बांध लाव
अरे अरे अरे
बांध बांध.
हा बांध लाव.
अरे, ती चपाती वाचायला येऊन जाईना.
अरे रे नाही रे, चाला. अरे नाही राहत रे, काय करू काय करू?
हा हा आकर आकर आकर.
सिमेंट सिमेंट लावतो, सिमेंट. हा हा,
दातात त्या दिवशी सिमेंट भरलं होतं ना, ते लाव. नाही सिमेंट भरतात सिमेंट भरतात. नॉनसेन्स.
दलिंदर.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
काय काय काय
भिंत फुटली ना, भिंत फुटली ना. एक मिनिट, हा एक मिनिट. हा हा
ए, अरे काय करतोय तू? हे काय करतोय?
मी चुन्याची भिंत लावतोय, चुन्याची भिंत.
अरे ओ दलिंदर, जेवण झाल्यानंतर पानात चुन्या टाकतात, तू जेवणात कुठे टाकतो रे?
हा अरे नंतर खायचा चुना तो आता खाऊन घ्या ना, नंतर सगळं पोटातच जायचं ना.
नाही नाही,
चला या या या, चला या, चला तुम्ही पण या, या, चला.
मी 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 पण पाच.
नाही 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 रे, नाही रे, हो नाही रे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. नाही नाही तुम्ही हात नाही करा. हे बघा
मी तोंड उघडणारच नाही.
हे बघा, अन्न हे पूर्ण बंब आहे.
हा
तू पंप, तुझ्या बाप पंप.
एक मिनिट, भरा भरा, हा चला, बरोबर बरोबर, हा बरोबर हा बरोबर हा बरोबर.
नाही
अरे तोंड तोंड उघडत नाही, तोंड असंच कसं भरवतोच.
रे, तोंड उघडत नाही, काय करायचं?
मग आता एक काम कर, आपल्याला गुरुजींनी काय शिकवलंय?
काय शिकवलंय?
नाक दाबले की तोंड उघडते.
अरे हो, मला माहीतच नाही.
हा हा चांगल्या हाताने दाब, चांगल्या हाताने. हा उघडा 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 उघडा.
अरे बापरे, पटाकरे
हा, एक्सक्यूज मी गुरुजी पण आम्हाला सांगितलंय आता फीडबॅक फॉर्म भरायचा आहे. ते जेवण कसं वाटलं?
हा, फीडबॅक फॉर्म.
एकच मिनिट, मी आणतो फीडबॅक फॉर्म.
दलिंदर, अरे माझ्या दाढीने जेवण केलं, माझ्या नाकाने जेवण केलं.
ए दाढी, कसं वाटलं जेवण?
अरे त्यांनी तुमच्या गुरुजीला आहे ना त्याला फटके दिले पाहिजे होते.
नाही, आमच्या गुरुजीला अक्कलत नाही, आम्हीच त्यांना सगळं शिकवत असतो.
दलिंदर होता तो.
गुरुजी, तुम्ही काय त्यांना सांगू नका, त्यांना काय सांगायच्या फंदातच पडू नका तुम्ही.
असं का?
हा.
गुरुजीला अक्कल नाही आहे?
नाही ना, नाही.
नाही आहे, नाही अक्कल.
ए हरण्या, अरे हे तर आपले गुरुजी आहेत.
नाही झालं. हा.
चल चल, गुरुजीना सॅल्यूट मारू.
नाही, नाही, नाही.
दोन पाव गुरुजीला सॅल्यूट मारू, गुरुजीला पाव भाजले चुल्लीवर, गुरुजीला मारू सॅल्यूट, सॅल्यूट, गुरुजीला मारू सॅल्यूट.
चुलीवर गुरुजीला मारू.
चल.
आता तुमचे असे पाव भाजतो ना, तुझे पाव तर जाडून टाकतो रे मी.
नाही नाही नाही, आमचे 20 रुपये पहिले, थाळीचे 20 रुपये द्या, थाळीचे.